जिल्हा सहकारी बँकेच्या प्रतिनिधीपदी गोविंदा नथुजी डाखरे यांची निवड. yavatmal जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी प्रतिनिधीची निवड करण्याबाबत ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्था झुल्लर पिंपरी शाखेच्या वतीने निवड प्रक्रियेत गोविंदा नथुजी डाखरे यांची निवड करण्यात आली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तथा शेतकरी यांचा दुवा म्हणून मानणाऱ्या झुल्लर पिंपरी या ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्थेतून yavatmal जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी एका बँक प्रतिनिधीची निवड केली जाते. यंदा बँक प्रतिनिधी म्हणून गोविंदा नथुजी डाखरे यांची निवड करण्यात आली आहे. या संस्थेचे 13 सभासद आहे. या सोसायटीला पिंपरी आणि झुल्लर असे दोन गावे समाविष्ट आहे. सहकारी सोसायटीचे सचिव प्रदीप सोयाम यांच्या उपस्थितीत आज दिनांक 23 डिसेंबर रोजी 2 वाजता पिंपरी येथील बजरंगबली देवस्थानात ही निवड प्रक्रिया पार पडली. या निवड प्रक्रियेत सहकारी सोसायटीचे संचालक धनराज भोरे, शंकर चौधरी, चंद्रभान डाखरे, मालुताई भोयर, छबुताई आवारी, चेतन महाजन, वामनराव हिवरकर, प्रभाकरराव शिंदे उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.